नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की राहूल विरुद्ध खूप मोठा भक्कम पुरावा कलाच्या हाती लागलेला असतो. राहुल बोलत असताना गौरव परांजपेसोबत त्यांनी सर्व चुका कन्फेस केलेल्या असतात. ते सर्व रेकॉर्डिंग कलाने मोबाईलमध्ये केलेलं असतं आणि कला म्हणते, आता तुझ्याविरुद्ध भक्कम पुरावा माझ्या हाती लागलेला आहे. राहुल, गौरव आणि त्यांची पार्टी सुरू असते की आपण अद्वैतला जेलमध्ये पाठवलं हिरेनच्या अफरातफर आणि बरंच काही केलं, याची ही तर आपली सुरुवात आहे असं म्हणत असतात. आता कला जात असताना तिचा पाय खुर्चीला लागतो तेव्हा राहुल म्हणतो कोणीतरी आहे वाटतं. आता राहुल तिच्या मागे मागे जाऊ लागतो तेव्हा कलासुद्धा रस्त्याने धावत असते. आता गौरव परांजपेसुद्धा रिसॉर्टच्या बाहेर येऊन पाहू लागतो की नक्की इथे कोण आलं होतं. तेव्हा आता कलाला एका व्यक्तीने हाताला धरून जोरात खेचलेला आहे. ती व्यक्ती कोण आहे तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो? तर तो अद्वैतच आहे. अद्वैतसुद्धा कलाच्या मागे आलेला असतो.